श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, यावर्षी म्हणजे 11 वर्षांनी हा योग जुळून आलेला आहे. मकर संक्रांत आणि षटतीला एकादशी एकाच दिवशी आलेली आहे. मग बघा, आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या होऊ द्यायच्या नाहीत, जेणेकरून भगवान विष्णू माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होतील आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाईल, दारिद्र्य येईल. मग याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, मकर संक्रांती 14 जानेवारी वार बुधवार, षटतीला एकादशी एकाच दिवशी आलेला आहे. मग आता आपण दरवर्षी समजा बघा, मकर संक्रांती एक तर 14 तारखेला येते किंवा मग 15 तारखेला येते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. मग भोगीच्या दिवशी बघा आपल्याला काही चुका आहेत तर त्या देखील होऊ द्यायच्या नाहीत. संक्रांतीच्या दिवशी देखील काही चुका आहेत त्या होऊ द्यायच्या नाहीत, जेणेकरून आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, अनेक समस्या उद्भवतील, आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासेल. मग अशा कोणत्या चुका आहेत की त्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, कोणाला वाटत नाही की आपल्या आयुष्यात सुख, समाधान, समृद्धी, पैसा असावं, ही प्रत्येकाचीच इच्छा आहे. विशेष म्हणजे आणि पूर्ण कुटुंबानं सुखात असावं हे प्रत्येकालाच वाटतं. आणि आपली जी काही ओढाताण, जे काही आपलं चालू आहे ते ही अस्तरसाठी आहे. मग आपण आता त्याचबद्दल पाहणार आहोत. मकर संक्रांत भोगी म्हणजे काय? आता मकर संक्रांत म्हणलं की तिळगुळ. आता भोगी म्हणजे काय तर भोगणे किंवा आनंद घेणे. पण हा आनंद घेण्यासाठी शरीराची आणि मनाची शुद्धी देखील तितकीच महत्त्वाची आहे. बघा, खूप पूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा आहे. भोगी हा सण आनंदाचा. आता पूर्वीच्या काळामध्ये लोक या दिवशी कचरा बाहेर काढायचे, पण तो केवळ घराचा नव्हता तर मनाचाही होता. आपण आता त्याच गोष्टी पाहणार आहोत. पहाटेचे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठून अभ्यंग स्नान, भोगीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठणे अनिवार्य आहे. या दिवशी अंगाला तीळ उटणं लावून स्नान करायचं. जे पुरुष किंवा स्त्रिया उशिरा उठतात त्यांच्या कुंडलीतील सूर्य कमजोर होतो. जुन्या वस्तूंचा त्याग करायचा. घरातील जी काही समजा आपल्याला न लागणारे, विशेष म्हणजे जेणेकरून रद्दीच आहे, या नकारात्मकता, दारिद्र्य, गरिबी वाढवणाऱ्या या वस्तू घरामध्ये ठेवू नका, त्या वेळीच घराबाहेर काढा. तसेच घरामध्ये कटुता, वादविवाद वाढतील याप्रमाणे बोलू नका, कोणाशीही वाद घालू नका. घरातील महिलांनी आज आनंदी राहणं गरजेचे आहे, कारण स्त्री ही घराची लक्ष्मी असते. तीळ मिश्रित पाण्याचे स्नान. स्नानाच्या पाण्यात थोडेसे तीळ टाका, यामुळे आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता, दारिद्र्य, गरिबी, दोष, इडापिडा टळते. अग्निपूजन. पूर्वीपासून बघा चालत आलेली परंपरा आहे. पूर्वी भोगीच्या दिवशी शेकोटी पेटवली जायची. आजही घराबाहेर किमान एका कापूर किंवा छोटा दिवा लावून जुन्या वाईट विचारांचा त्याग आहुती आपण नक्कीच देऊ शकतो. बाजरी आणि तिळाचा वापर. आहारात बाजरीचा समावेश अनिवार्य आहे. बाजरी उष्णता असते आणि तीळ हे स्नेहाचे प्रतीक आहे. आता लिकुरवाळी भाजी, मिक्स भाजी, यात सर्व प्रकारच्या शेंगा, वांगी, हरभरे, गाजर, वटाणा असावेत. ही भाजी म्हणजे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करणं. अन्नाचा अपमान करू नका, ताटात अन्न उरवू नका. भोगीच्या दिवशी अन्न वाया घालवणं म्हणजे अन्नपूर्णा मातेचा अपमान करणं होय. आता असा एक उपाय करायचा आहे आपल्याला की जेणेकरून भोगीच्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबातील प्रत्येकाच्या हाती यश येईल. पती पत्नीमधील जो काही समजा मतभेद, वाद असतील ते देखील दूर होतील. बघा, तुमच्या घरामध्ये सतत वाद होत असतील, सतत अडचणींचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही भोगीच्या दिवशी संध्याकाळी एका मातीच्या पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकून तो दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावा आणि त्यात 2 लवंगा टाका. हा उपाय केल्यानं कोणाशी, आता हा उपाय जेव्हा आपण करायचा आहे, हा उपाय करायला चालू केल्यापासून कोणाशीही बोलू नका. दानधर्म. आजच्या दिवशी गरजू व्यक्तींना तिळगुळ किंवा उबदार कपडे दान करा. आता प्रत्येकाला जे दान करणं होईल ते शक्य यथाशक्ती दान करा. कुलदेवतेचे स्मरण. सकाळी स्नान झाल्यावर आपल्या कुलदेवतेसमोर बसून 108 वेळा नामस्मरण करा. व्यसनांपासून, वाईट सवयीपासून दूर राहा. मांसाहार, तामसिक भोजन शक्यतो टाळा. भोगी हा सात्विकतेचा, आनंदाचा सण आहे. उंबरटा पूजन. घराच्या उंबरट्याची पूजा ही झालीच पाहिजे. हळदी कुंकू, रांगोळी काढा. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे बघा, तुम्ही हे जे काही नियम आहेत ते घरातील प्रत्येकाने जर या नियमांचं पालन केलं तर खूपच उत्तम. बघा, अभ्यंग स्नानानंतरची तीळ रक्षा. भोगीच्या दिवशी जुन्या वस्तू जाळल्यानंतर जी राख उरते किंवा कापूर जाळला असेल तर त्याची जी समजा विभूती, अंगारा शिल्लक राहतो तो कपाळाला लावा. यानं काय होईल, नजर सुरक्षा, जो काही नजर बाधा, नजर दोष यासारख्या समस्या दूर होतील. भोगीच्या दिवशी नकारात्मक शक्ती अत्यंत सक्रिय असतात.
ही रक्षा तुम्हाला त्यापासून नक्कीच वाचवते. जर तुम्हाला समजा ही रक्षा शिल्लक नसेल तर तिळाचे तेल कपाळाला लावल्याने आज्ञाचक्र जागृत होते आणि निर्णय क्षमता वाढते. त्यामुळे जर समजा तुम्ही कापूर नसेल जाळला, ही विभूती शिल्लक नसेल तर तुम्ही तिळाचे तेल ज्याप्रमाणे आपण गंध लावतो त्याप्रमाणे तिळाच्या तेलात एक बोट बुडवून आपल्या कपाळी एक टिपका लावून द्या. तुळशीपूजन संध्याकाळी तुळशीपाशी आवर्जून तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. तुळशीला प्रदक्षिणा घाला. मौन पाळणं शक्य असल्यास आजच्या दिवशी किमान 1 तास तरी मौन पाळा. यामुळे तुमची आंतरिक शक्ती वाढते. बघा, जे काही समजा उपाय आहेत, ज्या काही नियमांचं पालन करायचं आहे, तर भोगीच्या दिवशी जर आपण या गोष्टी केल्या तर तुम्ही नक्कीच भाग्यवान ठरू शकता. तुमच्या कुटुंबाची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. आता हे जे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली माहिती आहे ही केवळ माहिती, नियम नाहीत, तर पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. निसर्गाशी जोडून घेण्याचा हा एक मार्ग आहे. बघा, हे उपाय अगदी प्रत्येकाला शक्य होतील असे आहेत. आता आपण आपल्या घरामध्ये दिवा तर लावतोच, फक्त समजा एक दिवा अजून जास्तीचा घ्यायचा आणि ईशान्य दिशेला लावायचा आहे आणि कापूर जाळायचा किंवा तिळाचं होम देखील करू शकतात तुम्ही या दिवशी, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, समस्या आणि या जर समजा संक्रांत असू द्या, भोगी, किंक्रांत या दिवशी आपण दान धर्म जर केलं तर कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो कायमचा दूर होतो. आणि याचसाठी आपल्याला आणि प्रत्येकाच्या पाठीमागे थोडा का होईना पितृदोष असतोच. मग बघा, यासारख्या समस्यापासून कोणाला वाटत नाही सुटका हवी, प्रत्येकाचीच इच्छा असते. म्हणूनच तर आपल्याला या विशेष तिथींवरती जे उपाय असतील, सेवा असतील तर त्या करायच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल अगदी सविस्तर असं जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.